निमित्तानं उपस्थित असलेल्या महासंसद रत्न आणि राज्याच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुलभाताई उबाळे, धनंजय आलाट, राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष तुषार कामठे, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व माता भगिनी. खरं पाहिलं तर या ठिकाणी आता येणारी जी निवडणूक आहे ती 20 तारखेला आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर त्या ठिकाणी आपल्याला बटन दाबायचे आणि आपण सर्वजण या ठिकाणी सुप्रियाताईंचं भाषण ऐकायसाठी उत्सुक आहात. पण गेली 10 वर्ष या परिसरामध्ये आपल्याला माहिती आहे दहशत, दादागिरी, गुंडगिरी याच्यामध्ये आपण सर्वजण त्या विळख्यामध्ये गुंतलेलो आहोत आणि ते आपल्याला दुरुस्त करायचे. त्यासाठी आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारे आदरणीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जयंत पाटील साहेब, सुप्रियाताईंनी एक चांगल्या प्रकारे महाविकास आघाडीचा उमेदवार हा अजित गव्हाणे आपल्या समोर दिलेला आहे. गेली 20 वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलं. स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना सुद्धा आपल्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे प्रकल्प मोठमोठे आणले आणि मोठे प्रकल्प आणत असताना त्या काळामध्ये पवार साहेबांचा आशीर्वाद सातत्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. भोसरीचा उड्डाणपूल असेल, अंकुशराव लांडगे नाट्यगृह असेल, भोसरी गावामध्ये 150 बेडचं हॉस्पिटल असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवसृष्टी असेल किंवा आदिवासी मुलामुलींचं असणारं शासनाचं वसतिगृह त्या ठिकाणी 1000 मुलांचं वसतिगृह आलेलं, 1500 मुलांचं मुलामुलींचं असणारं आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह सुद्धा आणण्याचं काम केलं. पण गेल्या 10 वर्षामध्ये आपण काय पाहिलं? कुठं ताबा मारणे, अनेक कामं त्या ठिकाणी आपण पाहतो की त्या कामाला सुद्धा वेगळं वळण लागलेलं आहे. सुप्रियाताई या ठिकाणी आहेत, त्या आल्या आपला विजय निश्चित आहे, काळजी करायचं काही कारण नाही. कारण सुप्रियाताई ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी आपला विजय निश्चित असतो. त्यामुळे या कार्यक्रमाला त्या आवर्जून आलेल्या आहेत. आणि लाडक्या बहिणींचा असणारा हा कार्यक्रम आहे. आता लाडकी बहीण याचा खूप त्या ठिकाणी आता राज्यामध्ये वापो झालेला आहे. लाडकी बहीण, लाडकी बहीण 1500 रुपये दिले, लाडक्या बहिणीला किती भेटी दिलं मला माहीत नाही.
पण जगामध्ये बॉक्सिंगची स्पर्धा असते, बॉक्सिंगची, आणि ती स्पर्धा ही मांजरींची असते. मांजरी, अमेरिकेची मांजर येते, जर्मनीची मांजर येते, लंडनची मांजर येते, इंडोनेशियाची मांजर येते. अशा मांजरींचं त्या ठिकाणी बॉक्सिंग स्पर्धा असते. आणि बॉक्सिंग स्पर्धा असल्यानंतर इंडोनेशियामध्ये कुपोषित असणारा तो देश आहे. ताई स्पर्धा असती इंडोनेशिया, अमेरिका, लंडन, जर्मनी वगैरे त्याची स्पर्धा असती मांजरीची बॉक्सिंग स्पर्धा. आणि बॉक्सिंग स्पर्धा असल्यानंतर त्या याच्यामध्ये स्पर्धेमध्ये कोण येतं तर इंडोनेशियाचं मांजर त्या ठिकाणी येतं, ते जिंकतं. तर त्यातले ते विचारतात की इंडोनेशिया हे कुपोषित असणारं ते देश आहे आणि तिथं ती मांजर ती एकदम तिचं शरीर त्या ठिकाणी नाही. मग त्यातले त्यांनी सांगितलं की ती मांजर नाही, ती वाघीण होती. ती वाघीण त्या ठिकाणी त्या कुपोषित असल्यामुळे ते वाघीण आम्ही ते मांजरामध्ये सोडली. आपल्याला ह्या सर्व वाघिणी आहेत तुम्ही बसलेल्या, त्या मांजराच्या कळपात घुसायचे आणि आपल्याला जे काही ताकद आहे ती सुप्रियाताई या ठिकाणी बसलेल्या ती वाघीण या राज्याची. म्हणून माझी तुम्हाला विनंती राहणार आहे की खूप येतात खूप जातात, परंतु आदरणीय पवार साहेब सारखा एक मोठा नेता, परवा त्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं गेलं, पण या परिसरामध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी ही MIDC आणली 1969-70ला. आणि नंतरच्या काळामध्ये पवार साहेबांनी ज्यावेळी ज्या पद्धतीने लक्ष घातलं त्याचा साक्षीदार मी आहे. मी जवळून पाहिलेलं आहे की आपल्याला चाकण MIDC असेल, तळेगाव MIDC असेल, रांजणगाव MIDC असेल किंवा हिंजवडी सारख्या त्या ठिकाणी असणारा IT park सुद्धा त्यांनी आणण्याचं काम केलं ते पवार साहेबांनी. आणि म्हणून हे सर्व इंडस्ट्री आल्यामुळं आपण सर्व इथं आलो आणि इथं चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकलो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रत्येकाचं घर त्या ठिकाणी झालेलं आहे. पण माझी विनंती की आपल्याला आता 1500 रुपये लाडक्या बहिणीला दिले तर तुम्ही किती सुरक्षित आहात? आहे का सुरक्षित? तुम्ही सहज जाऊन त्या ठिकाणी आमदाराला भेटू शकता का? तुम्ही ह्या अजित गव्हाणेला सहजपणे जाऊन भेटू शकता. तो नम्र आहे, साधा आहे, सरळ आहे.
आणि कसलाही त्या ठिकाणी त्याच्यावरती आरोप नाही, निष्कलंक असणारा एक जवळचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी त्याला ताकद दिलेली आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मी जास्त बोलणार नाही. येणारी 20 तारीख जी आहे ते आपण तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्या माणसासमोर बटन दाबायचे आणि आदरणीय पवार साहेबांच्या पायाजवळ त्या ठिकाणी त्याला हे फुलासारखं ठेवायचं आहे. एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलेला आहात, सर्व माता भगिनी आपण ज्या ज्या गावचे मराठवाडा, विदर्भ, खानदेश या ठिकाणी या परिसरामध्ये आलेल्या आहात, त्या त्या ठिकाणी राहणाऱ्या आमच्या सर्व महिला भगिनी, नातेवाईक, मित्रपरिवार असेल त्या त्या सर्वांना आपण जाऊन सांगावं की आपल्या जवळचा घरातला असणारा एक सहकारी त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि हे सर्वजण त्या ठिकाणी 20 तारखेला काम बाजूला ठेवा, पण प्रत्येकाने आपली जबाबदारी त्या ठिकाणी असणारा तुतारी वाजवणारा माणूस त्याच्यावरती बटन दाबायचं आणि अजित गव्हाणेला विजयी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो.